सिच्युएशन चाललंय असं काही वाटतच नाही विरोधी पक्ष कोण आणि सत्ताधारी पक्ष कोण हेच कळायला मार्ग नाही अशी परिस्थिती आहे जे विरोधकांनी मांडलं पाहिजे ते असं विरोधक मांडत नाहीये तर सत्ताधारी पक्ष मांडते आणि ते सत्ताधारी पक्षाने मांडलं पाहिजे ते असणार विरोधी पक्ष मांडता देत अशी असणारी परिस्थिती आहे हा एकंदरीत मी असं म्हणेन मग लोकशाहीमधला तमाशा आहे असं मी त्या ठिकाणी म्हणेन ज्वलन प्रश्न आहेत त्याची असणारी चर्चा त्या सभागृहामध्ये होत नाही आणि फक्त ज्या प्रश्नाचं महत्व नाही त्याचीच असणारी चर्चा त्या ठिकाणी दिसते सगळ्यात महत्वाचं आहे की इथे क्रॉप इन्शुरन्स हा जो आहे या क्रॉप इन्शुरन्सचा अजून निकाल लागलेला नाही काही ठिकाणी दुबारा पेरणी झालेली आहेत काही ठिकाणी असणारे कीटकनाशक आलेले आहेत काही ठिकाणी असणारा सीड्सही खराब निघालेले आहेत अशा परिस्थिती आहेत पण शेतकऱ्यांचा प्रश्न त्या सभागृहामध्ये कुठेच आपल्याला दिसत नाही किंवा दिल्लीमध्ये ज्या युवकाने सभागृहामध्ये उडी घेतली त्या बेरोजगारीचा प्रश्न असेल त्या बेरोजगारीचाही प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाहीये फक्त पाट्या टाकायचं कामकाज जे आहे तेवढंच फक्त मला त्या ठिकाणी दिसतंय त्याच्या पलीकडे काही आहे अशी काही परिस्थिती नाही सर्वसामान्य माणसांना आमचं असणारं आव्हान राहणार आहे की येत्या दोन महिन्यामध्ये दोन तीन महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होतील वर्षाभरानंतर असणाऱ्या विदर्भाच्या असेंब्लीच्या निवडणुका ठिकाणी होलसेल बदली करणं लॉक स्टॉक अँड बॅरल ज्याला आपण म्हणतो हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नवीन नेतृत्व येत नाही आणि नव्या उमदीचा निवडून आलेला आमदार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सर्वसामान्य माणसांचे असणारे प्रश्न जे आहेत ते प्रश्न चर्चेला जाणत्या जाण चर्चेला घेतल्या जाणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे हेल्थ हेल्थमधला एक नवा रिपोर्ट आलेला आहे आणि तो म्हणजे कुपोषणाचा असणारा रिपोर्ट आहे आपण फक्त कुपोषण हे आदिवासी भागामधला संदर्भात बोलतो पण शहरी भागामध्ये सुद्धा कुपोषण मोठ्या प्रमाणात वाढते अशी परिस्थिती आहे तेव्हा आरोग्य हे धोक्यात आलंय अशी परिस्थिती आहे आणि धोक्यात आलंय याचं कारण की ज्या पद्धतीने असणार बेअर मिनिमम नेसेसिटीवरती हा जो माणूस जगतोय त्याच्यामुळे त्याला असणारा पौष्टिक आहार हे उपलब्ध होत नाही त्याची ऐपत नाही आणि शासन सप्लिमेंटरी करते असंही कुठे आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून मला वाटतं इथे असणारा एकंदरीत परिस्थिती जी आहे ती खालवते आणि ती खालवत असल्यामुळे आरक्षणासारखी मागणी ही पुढे येते कारण कारण आरक्षण हे लोकांना शाश्वत असं मानते अशी परिस्थिती आहे पण आरक्षण हे ज्यावेळेस तत्व मान्य करण्यात आलं त्यावेळेस ज्या ज्या समूहाला राजेशाहीच्या व्यवस्थेमध्ये अजिबात स्थान नव्हतं किंवा धर्माने त्याला स्थान दिलं नव्हतं अशाच उद्याच्या स्वतंत्र भारतामध्ये मिनिमम सहभाग राहील या पद्धतीने असणारा आरक्षणाकडे त्या ठिकाणी बघितलं जात होतं परंतु आता आरक्षण हे विकसित होण्याचं साधन म्हणून त्या ठिकाणी धरलं जातं आहे आणि म्हणून वेगवेगळा समूह हा आरक्षण आरक्षण त्या ठिकाणी मागतोय आणि या शासना शासनाला आरक्षणाचं नेमकं कर काय करावं याचं धोरणात्मक भूमिका जी आहे ती धोरणात्मक भूमिका त्या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून पुन्हा जनांगे पाटील यांनी असणारं तेवीस तारखेच्या अल्टिम दिलेली आहे चोवीसला काय होईल बीडच्या सभेमध्ये याचे सगळे राजकीय पक्ष जातक पक्षासारखे वाट बघतात अशी परिस्थिती आहे राजकीय पक्षांची अवस्था ही अत्यंत दयनीय आहे कि ते मालकपणे छायवजी ते आता श्रोत्यात मध्ये बसलेले आहेत अशी जी शोकांतिका आहे ही शोकांतिका दूर करायची असेल तर मतदारच दूर करू शकतो आणि म्हणून मी म्हटलं की लॉक स्टॉक अँड बॅर आमदार खासदार बदलले गेले पाहिजेत म्हणजे नव्या जोमाने आणि नव्या उंदीच्या असताना उद्याचा खासदार आणि आमदार येईल अशी परिस्थिती आहे आपण आता विचारतो सांगितलं एक घटनेच्या अभ्यासक म्हणून म्हणून तुम्हाला वाटतं की जयरांगी पाटलांची जी मागणी आहे कि तुमच्याकडे काही सोल्युशन आहे का ते बीआर आरक्षण संबंधी आ आहे पण या या चोरांच्या समोर मांडलं ते त्याचं फोड करून टाकतील त्याच्यामुळे ते मांडणार नाही मी तरी जरांगे पाटलांना सांगणार का ते सोडतो सत्तेमध्ये नवीन सत्ता नवीन सत्ताधारी येऊ द्या त्या नवीन सत्ताधारकांना कशा पद्धतीने असर हा आरक्षणाचा मुद्दा हँडल करायचा आणि तो हँडल करत असताना ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता कशा रीतीने हँडल करायचं ते त्यांना सांगेन या राज्यकर्त्यांना नाही सांगत सर सध्या जरांगी आणि भुजबळांमध्ये जो आरोप प्रत्यारोपाचा हे चाललंय त्याबद्दल काय मनमोहन सिंग असताना एक फार मोठा तमाशा चालला एका बाजूने पाकिस्तान आणि एका बाजूने मनमोहन सिंग त्याची मी पुन्हा आवडती बघते त्याच्या पलीकडे काय सोल्युशन आहे आपल्याकडे आपण जे म्हटलं की माझ्याजवळ सोल्युशन ना की नवीन सत्ताधारी होते त्यांना मी सांगेन म्हणजे सत्ता बदल झाल्यानंतर आपण ते सोल्युशन सांगणार सत्ता बदल झाल्यानंतर सांगणार पण जरांगे तो पर्यंत थांबणार नाही ना ती चोवीस तारखेची मुदत हो त्यांचा सरकारच चालू द्या ते चालत राहील आणि ते चाललंच पाहिजे असं मी त्या ठिकाणी त्याच्यातून लोक जागृती होते लोकांना तरी लोकांमध्ये सुद्धा आरक्षणाचं महत्व त्या ठिकाणी असायला कळायला लागलेलं आहे मी एवढंच म्हणणार आहे की जारांगे पाटील यांनी असायला सर्विस मधलं आरक्षण असं बोललेलं आहे इथे एक आरक्षण सगळ्यात महत्वाचं होतं आणि ते शेतकऱ्यांसाठी आरक्षण होतं आणि ती म्हणजे इथली बाजारपेठ ही एकोणीसशे म्हणजे गॅट करारनामा साईन होईपर्यंत ही बाजारपेठ देशातल्या शेतकऱ्यासाठी राखीव होती आणि म्हणून तो शासनाच्या विरोधात मला काय भाव पाहिजे हे तो बोमलत होता आज असताना आपण बघितलं की गॅट करारनाम्यानंतर शेतकऱ्यांना असलेली भारताची बाजारपेठ ही आता राखीव राहिलेली नाही तर जगाच्या शेतकऱ्यासाठी खुली झालेली आहे आणि म्हणून व्यापारी सांगेल आणि ठरवेल तोच भाव त्या ठिकाणी आहे दारांगे पाटील यांना मी सांगितले की हा इश्यू उठवायला हळूहळू सुरुवात कराजेंची जी एक प्रमुख मागणी की ओबीसी बघा सरसकट मराठ्यांना आरक्षण देण्यात यावं ही कायद्यामध्ये बसू शकते का असं की आपल्याला म्हणालो ना नवीन सत्ताधारी योद्या विचारणा फॉर्म्युला देतो सर सध्या सलीम कृता पकडण्यावरून सत्ताधारी वगैरे विरोध चांगले चांगले आणायचं दिसते सलीम कृता फॅक्स मांडणारं काय आहे त्याचे नुसतं आमने सामने येऊन काय फायदा आहे फॅक्स कुठे आहेत फॅक्स नाही आहेत गिरीश महाजन यांनी असं म्हटलं की धनंगी आरक्षण पाहिजे असेल तर अजून दिला पाहिजे गिरीश महाजन यांनी असं एका एक प्रश्नाचं उत्तर द्यावं की ॲडवोकेट जनरल महाराष्ट्राचे कुंभकुण यांनी यशस्वीरित्याने किल्ला लढविला मुंबई हायकोर्टामध्ये त्यांच्याच सरकारने कुंभकोणी ह्यानं कंटिन्यू का केलं नाही आणि तुम्ही त्या केसमध्ये लक्ष घालू नका हजर राहू नका हे आदेश का दिले हे पहिल्यांदा महाजन यांनी सर्व सांगितलं तर मग ते ज्याला म्हणता येईल की दीर्घकालीन किंवा टिकाऊ आरक्षण देऊ याच्यावरती विश्वास इंडिया अलायन्स मध्ये वंचित बोजन आघाडी स्वतःला कुठं बघतो आम्ही तिथेच आहोत आमचं नाव पाहिजे आम्ही आमच्या नावाप्रमाणे आहोत पुन्हा बैठक होते आपल्याला निमंत्रण आलंय बैठकीच कोण कोण जाणार आहे माहिती आली का तुम्हाला बोलवलंय का आम्हाला अजून निमंत्रण नाही उद्धव ठाकरे चांगली गोष्ट प्रश्न आपली काही चर्चा चालू इंडिया आल्या सोबत तिथं निमंत्रण नाही तिथं चर्चा कसली होणार आहे नाही सर निमंत्रण ना आलं तर आपला काय नुसतं पण काय म्हणू काय झालं बैठकीचं निमंत्रण आलात निमंत्रण पण तर पैठकीला जायचं त्याला काही नाही म्हणायचं ते जायचं त्याच्यामध्ये सर एकीकडे आपण म्हणत की निमंत्रण नाही पण दुसरीकडे आपलं बुद्ध टाकतात यांशी एक चांगली बॉन्डिंग जे जुडून येताना दिसते ती ती आवडच्या घरापूर्वी झाली ती आम्ही एकत्र इलेक्शन लढवू म्हणून द्यायचं साहेब आघाडी लोकसभा हो निवडणूक आहे विधानसभा आज जळगाव जिल्ह्यात आणली आहे काय निवडणूक जळगाव जिल्ह्यासाठी काय ते अगोदर आघाडी ठरली आघाडी होते की न होते हे पाहावं लागत आघाडी होणार ला असेल तर आघाडीचा जो निर्णय आहे तो निर्णय मान्य करावा आघाडी जर होणार नसेल आणि अन, वेगळी परिस्थिती निर्माण होईल तर त्या वेगळ्या परिस्थिती अनुसार आम्ही भूमिका घेऊ पंधरा हजाराच्या वर तक्रारी आहे ती वी संदर्भात म्हणजे जेच उमेदवार इंडिपेंड त्यांना स्वतःचंही मत मिळालेलं नाही तर अशा परिस्थितीत ई वी म्हणजे आपण जसं म्हणतो की आपण उद्या कोर्टात असतं आपले प्रमुख मुद्दे काय आहेत ते माझे आम्ही मा, इलेक्शन पिटीशन आम्ही जे दाखल केलं होतं त्याच्यातलं एक इलेक्शन पिटीशन टिकलं आहे आणि ते इलेक्शन पिटीशन उद्या आहे आणि ती ई व्ही एमच्या संदर्भातलंच आहे मतदान काही मशीनमधनं जास्ती आलं आणि काही मशीनमधनं कमी आलं सतरा सीचा जो फॉर्म असतो त्या सतरा सीच्या फॉर्ममध्ये ज्या क्लोजिंग होतं त्यावेळेस किती मतदान झालं ह्याचे आकडे असतात आणि काउंटिंग ज्या दिवशी दिसलं त्या दिवशी त्या काही मशीनमध्ये सेवन्टीन सीपेक्षा कमी आहेत आणि काही मशीनमध्ये सेवन्टीन सी फॉर्मपेक्षा जास्ती आहे एकाच मतदारसंघात आहे अशा इलेक्शन कमिशनकडे मागच्या लोकसभेच्या निवडणुकींच्या दरम्यान तीनशे त्रेपन्न लोकसभा मतदारसंघातल्या तक्रारी आलेल्या आहेत की जे इलेक्शन कमिशन पाहत नाही आहे बघत नाही आहे हिअरिंग करत नाही आहे अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा या मशीनमधल्या तक्रारी येणं हे ये साहजिकच आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय याच्यात एक विषय की एकोणावीस लाख पेक्षा जास्त मिसिंग आहेत माहितीच्या अधिकारात साकेब गोखले यांनी ती माहिती मिळवली होती की अशा प्रकारे एकोणास लाख पेक्षा अधिक मशिनी जे आहेत मी थोडा त्याच्यावरती कमी विश्वास ठेवणार आहे याचं कारण काय ईव्हीएम आता ती लढत असल्यामुळे थोडीशी अधिक माहिती माझ्याकडे असल्यामुळे आणि तीन आलेले आहेत त्याच्यामुळे मिसिंग कुठले आहेत आता ई व्ही एम व्ही एम ओरिजिनल ईव्हीएम एम आणि ई व्ही एम वन या बाद झालेले आहेत ईव्हीएम टू काही प्रमाणात वापरल्या जातात ईव्हीएम एम थ्री पूर्ण प्रमाणात वापरल्या जातात त्याच्यामुळे ते मिसिंग आकडे जे आहेत मी जसं म्हटलं ते कुठल्या फेजमधले आहेत हे त्याच्यातले महत्वाचे आहेत ईव्हीएम मधले आहेत वन असं मी काहीच म्हणणार नाही राज ठाकरे यांनी टीका केली एक सेटलमेंट झाली नाही म्हणून महाविकास आघाडीने हा मोर्चा काढला जो मोर्चा होता प्रकल्पाबाबत सेटलमेंट झाली नाही म्हणून हा मोर्चा काढला असं राज ठाकरे म्हणायचे कोणा कसलं सेटलमेंट त्यांनी डिटेल द्यावं म्हणजे मग आपल्याला बोलता येईल कुठल्या मुद्द्यावरती सेटलमेंट झालं नाही तो मुद्दा त्यांनी मांडला तर मग इतरांना टीका करायला किंवा समर्थन करायला सोपं जाईल सर इ वी मुळे एक प्रॉब्लेम असाही होतो आधी कसं असायचं की बॅलेड पेपर होते सगळे जे चिठ्ठी असायच्या ते एकत्र टाकले जायचे आता काय होतंय की पर्टिक्युलर कोणत्या गतीतून केलं तुमचं म्हणणं बरोबर आहे ते लक्षात येऊन तो कुठल्या गाव कुठल्या गावातला आहे ते, ते, ते मतदान असणार असल्यामुळे तुम्ही जनरली आयडेंटिफाय करू शकता की कुठला वर्ग किंवा किती कुठलं कुटुंब म्हणजे कुटुंबापर्यंत सुद्धा तुम्ही जाऊ शकता अनालिसिस करू शकता की त्यांनी आपल्याला मतदान दिलं नाही हे माझ्यांदर इलेक्शन कमिशन काय किंवा सुप्रीम कोर्ट काय हो या मुद्दा लक्षात घेऊन अमरावतीला अमरावती हा सिद्धारे बाबांचा जिल्हा आहे त्यांनी विरोध केलाय की अंधश्रद्धा भारू नका परंतु त्यांनी असं सांगितलं की पिंडीवरचं सा बिलपत्रात पाणी जर पिलं तर कॅन्सर करावं थँक यू म्हणूनच त्याच्या पलीकडे काय